नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी उतारा हा घटक पाहत आहोत. चल तर मग उतारा क्रमांक 3 व 4 या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीला उतार्यावर आधारित प्रश्न वाचन करून घेणार आहोत लक्षपूर्वक. मग त्यानंतर उतारा वाचन केल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला सोडवायचं आहे. तर प्रश्न पहा, उतार्यावरील प्रश्न. मरावे परिकीर्ती रूपी उरावे ही युक्ती कोणाची? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रामदास, संत एकनाथ. यानंतर दुसरा प्रश्न पाहू आपण. माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो? प्रतिष्ठा, धन, कर्म, निष्ठा असे चार पर्याय दिलेले आहेत या ठिकाणी. तर पहा तिसरा प्रश्न आपला, निर्माण होणे या अर्थाचा वाक्यप्रचार उतार्यात कोणता आला आहे? निर्माण होणे या अर्थाचा वाक्यप्रचार या ठिकाणी पहा, निर्माण होणे या अर्थाचा वाक्यप्रचार उतार्यात कोणता आला आहे असा प्रश्न आहे. तर मग चिंतन करणे, चंदनासारखे झिजणे, जागृत होणे आणि भले होणे यासाठी तुम्हाला वाक्यप्रचार म्हणी पाठ असणं आवश्यक आहे. लगेच तुम्हाला त्याचं उत्तर येऊन जातं. निर्माण होणे, जागृत होणे, चिंतन करणे, चंदनासारखे झिजणे म्हणे की भले होणे. तर पाहूया आपण आता उतारा या ठिकाणी वाचन करून पाहूया आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला शोधता येतील. पहा उतारा. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या समर्थांच्या युक्तीनुसार दुसऱ्याचे अश्रू जाणू लागतो व ते पुसू लागतो. पहा या ठिकाणी मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही कुणाची युक्ती आहे? समर्थांच्या युक्तीनुसार दुसऱ्याचे अश्रू जाणू लागतो व ते पुसू लागतो की आपली कीर्तीही वाढत जाते.
मानवसेवा करावयास सुरुवात केली पाहिजे. आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. त्या पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे. सर्वांचे भले करण्याचे चिंतन करू लागतो की आपली प्रतिष्ठा वाढते. चिंतन करणे, या ठिकाणी चिंतन हा शब्द आलेला आहे की आपली प्रतिष्ठा वाढते. मुद्दाम कीर्ती मिळविण्याचा प्रयत्न करू नका. आपले सत्कार्य मूकपणाने करा, म्हणजे निश्चित कीर्ती शिल्लक राहील. मरावे परी कीर्ती रूपावे उरावे. पहा या ठिकाणी काय करावं लागेल? सत्कार्य मूकपणाने करा, म्हणजे आपण जे काम करतो त्याची अपेक्षा न करता मूकपणाने करा, काम करा, सत्कार्य करा, चांगले कार्य करा. सत्कार्य म्हणजे चांगले कार्य गपचूप करा, निश्चित कीर्ती शिल्लक राहील, म्हणजे आपली कीर्ती निश्चितच शिल्लक राहील. मोठेपणाची अपेक्षा काढून टाकल्याने मोठेपणा वाढत असतो. या ठिकाणी मोठेपणाची जर आपण अपेक्षा ठेवलो तर आपल्याला लगेच मोठेपणा नाही भेटत, तर अपेक्षा काढून टाकल्यानंतर मोठेपणा वाढत असतो. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी चंदनासारखे झिजले. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी कशा प्रकारे झिजले? चंदनासारखे झिजले, म्हणून त्यांच्या कीर्ती सुगंध हा आजही दरवळत आहे. निष्ठेने काम केले की कीर्ती आपल्या पाठीमागे धावते. निष्ठेने जर आपण विद्यार्थी मित्रांनो काम केलं तर कीर्ती आपोआपच आपल्या मागे, आपलं नाव जे आहे ते आपोआपच आपल्या मागे निघतं. माणसाचा गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो. चांगलं काम, वाईट काम, जो कार्य तो करतो त्याच्या कार्यामुळे त्याचा गौरव वाढतो. प्रत्येक कामात आपण जीव ओतला की आपली कीर्ती निश्चितच वाढू लागते. प्रत्येक काम करत असताना मन लावून, जीव ओतून, आता तुम्ही अभ्यास करत असतानाही जर जीव तोडून, जीव ओतून जर अभ्यास केला तर निश्चितच तुम्ही परीक्षेमध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच प्रकारे प्रत्येक कामात आपण जीव ओतला की आपली कीर्ती निश्चितच वाढू लागते. तर पहा या ठिकाणी आपण उतारा समजून घेऊन वाचन केलेलं आहे. यावर आधारित प्रश्न या ठिकाणी आपल्याला प्रश्नाची उत्तरं शोधायचं आहे. तर पहा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही युक्ती कोणाची? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ की संत रामदास की संत एकनाथ? सांगा बरं. आपण आत्ताच उतारा वाचन केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक उतारा वाचन करत असताना लक्ष दिलेलं आहे, ऐकलेलं आहे, त्यांना निश्चितच याचं उत्तर येणार आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांना आपण समर्थ असं म्हणत नाही, संत तुकाराम यांनाही म्हणत नाही, संत रामदास स्वामी, संत एकनाथ. तर या ठिकाणी आपण कुणाला म्हणतो समर्थ? समर्थ रामदास स्वामी. पहा या ठिकाणी मरावे परी कीर्तिरूपी उरावे या समर्थांच्या युक्तीनुसार दुसऱ्याचे अश्रू जाणू लागतो. पहा या ठिकाणी ही युक्ती कोणाची आहे? या समर्थांच्या युक्तीनुसार ही युक्ती जी आहे ते समर्थांची आहे. समर्थ म्हणजेच रामदास, समर्थ रामदास स्वामी, संत रामदास. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 मध्ये हे याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न पाहूयात. माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो असा प्रश्न आहे. प्रतिष्ठा, धन, कर्म आणि निष्ठा. माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो सांगा बरं. मग याचं ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येईल त्यांचं अभिनंदन आहे, स्वागत आहे. पहा या ठिकाणी आपण उतारा ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक उतारा ऐकलेला आहे त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर नाही त्यांनी अशा प्रकारे शोधायचं, उतारा सुरुवातीपासून वाचायचं, मग लगेच त्याचं आपल्याला उत्तर शोधतो. मरावे परी कीर्तिरूपी या समर्थांच्या युक्तीनुसार दुसऱ्याचे अश्रू जाणू लागतो व ते पुसू लागतो की आपली कीर्ती वाढत जाते. मानवसेवा करावयास सुरुवात केली पाहिजे. आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. त्या पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे. सर्वांचे भले करण्याचे चिंतन करू लागलो की आपली प्रतिष्ठा वाढते. मोठेपणा कशावरून ठरतो म्हणलेला आहे तर पहा या ठिकाणी मुद्दाम कीर्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका, आपले सत्कार्य मूकपणाने करा म्हणजे निश्चित कीर्ती शिल्लक राहील. मोठेपणाची अपेक्षा काढून टाकल्याने मोठेपणा वाढत असतो. पहा या ठिकाणी साधू तर आपले सत्कार्य मूकपणाने करा म्हणजे निश्चित आपली कीर्ती वाढते. म्हणजे आपले पहा, साधू संत समाजाच्या कल्याणासाठी चंदनासारखे झिजले म्हणून त्यांची कीर्ती सुगंध हा आजही दरवळत आहे. निष्ठेने काम केले की कीर्ती आपल्या पाठीमागे धावते. निष्ठेने काम, कर्म, काम म्हणजेच कर्म, या ठिकाणी काम म्हणजेच कर्म. पहा, निष्ठेने जर काम केले तर आपण माणसाच्या गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो. प्रत्येक कामात पहा या ठिकाणी माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो तर त्याच्या कामावरून, कर्मावरून जो आहे त्याचा मोठेपणा ठरत असतो. तर मग या ठिकाणी प्रतिष्ठा, धन आणि निष्ठा यावरून नाही ठरत तर कर्म, माणसाचे जे कर्म आहे ते चांगले पाहिजे, मग त्याच्यावरून त्याचा मोठेपणा ठरत असतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न, निर्माण होणे या अर्थाचा वाक्यप्रचार उतार्यात कोणता आला आहे असा प्रश्न आहे. चिंतन करणे, चंदनासारखे झिजणे, जागृत होणे की भले होणे. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतं त्यांनी कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. निर्माण होणे म्हणजे या अर्थाचा वाक्यप्रचार उतार्यात कोणता आला आहे सांगा. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतं त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. तर पहा, निर्माण होणे म्हणजेच आपल्या मनातील जे भाव असतं ते या ठिकाणी जागृत होणे, निर्माण होणे म्हणजेच पहा मानवसेवा करावयास सुरुवात केली पाहिजे, आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. जागृत होणे म्हणजेच निर्माण होणे. मग या ठिकाणी जागृत होणे, जागृत झाला पाहिजे. जागृत म्हणजे निर्माण होणे म्हणजे जागृत होणे म्हणजे जागी होणे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. पुढील उतारा पाहूयात. उतारा क्रमांक 4, त्यावरील आधारित अगोदर आपण प्रश्न वाचन करून घेऊयात, मग उतारा वाचन करून त्यावरील प्रश्न समजून घ्यायचा आहे.
प्रश्न पहिला पहा. एडिसन अपयश आल्यानंतर डॅश डॅश थकून जायचा, आराम करायचा, पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा. पर्याय क्रमांक 4, अपयशाने खचून जायचा. प्रश्न दुसरा, एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता? तीव्र इच्छाशक्ती, आरामदायी वृत्ती, श्रद्धा व ईश्वरभक्ती, ताकद व सामर्थ्य. प्रश्न तिसरा, वरील उतार्यास पुढीलपैकी योग्य शीर्षक कोणते? उतारा व्यवस्थित वाचन केल्यानंतर योग्य शीर्षक आपल्या लक्षात येईल, तरी आपण पर्याय पाहिजे आहेत. वाचाल तर वाचाल. जनसेवा हीच ईश्वर सेवा. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. असे पर्याय आहेत. या ठिकाणी आपण उतारा वाचन करून घेऊयात, मग त्यावरील प्रश्न सोडवायला आपणाला सोपं जाईल. एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला. त्यासाठी पराकोटीचे परिश्रम घेतले. त्याला अक्षरशः शेकडो वेळा अपयश आले, पण तो थकला नाही, थांबला नाही. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती. प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे. आले प्रत्येक या ठिकाणी त्याला प्रत्येक अपयशानंतर तो आणखी नव्या जोमाने, तो खचून जात नव्हता, तर तो आणखी नव्या जोमाने प्रयोग करीत असे एडिसन. अखेरीस 1150 प्रयोगानंतर त्याला यश आले. किती प्रयोग झाले? 1150. एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. एडिसनच्या मनात तीव्र इच्छा होती म्हणून तो यशस्वी झाला. इच्छेचे सामर्थ्य प्रचंड असते, आपण हे लक्षात घेतले पाहिजे. जो चालतो त्याचे भाग्यही चालते, जो थांबतो तो संपतो. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. या युक्तीद्वारे हेच सांगितले आहे की माणसाने सतत प्रयत्न करीत राहिले पाहिजे. अपयशाने खचून न जाता पुढे पुढे जात राहिले पाहिजे.
चला, यावर आधारित प्रश्न आपण पाहूयात आता. प्रश्न पहिला, एडिसन अपयश आल्यानंतर पहा थकून जायचा का? आराम करायचा नाही, पुन्हा नव्याने जोमाने प्रयत्न करायचा, अपयशाने खचून जायचा. मग काय येईल याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो? आपण आत्ताच उतारा वाचन केलेला आहे, व्यवस्थित उतारा वाचन केलेलं आहे आपण. त्या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा या ठिकाणी तो पुन्हा पुन्हा नव्याने जो तो एडिसन काय करायचा, अपयश आल्यानंतर तो थकायचा, थकून जायचा नाही, आराम करायचा नाही की अपयश आले म्हणून खचून सुद्धा जायचा नाही, तर तो पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुन्हा पुन्हा नव्याने जोमाने हा प्रयत्न करायचा, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता? तीव्र इच्छाशक्ती, आरामदायी वृत्ती, श्रद्धा व ईश्वर भक्ती, ताकद व सामर्थ्य. याचं उत्तर येणं कमेंटमध्ये अपेक्षित आहे. छान उत्तर देत आहेत विद्यार्थी कमेंटमध्ये, खूप छान. तर याचं उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? त्याची इच्छाशक्ती जी होती जबरदस्त होती. या उतार्यामध्ये पहा या ठिकाणी हा शब्द आलेला आहे. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती, तीव्र इच्छाशक्ती होती, म्हणून या ठिकाणी एडिसन. पहा, एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता होता? इच्छाशक्ती त्याची प्रबळ होती, जबरदस्त होती, आरामदायी वृत्ती नव्हती, ते ताकद व सामर्थ्य याकडे नाहीतर श्रद्धा व ईश्वर भक्ती हे पण नाही, तर तीव्र इच्छाशक्ती होती त्याची, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. सर्वात महत्त्वाचा गुण जे आहे ती तीव्र इच्छाशक्ती होती. प्रश्न तिसरा, वरील उतार्यास पुढीलपैकी योग्य शीर्षक कोणते? योग्य शीर्षक काय येईल मग? वाचाल तर वाचाल नाही, जनसेवा हीच ईश्वर सेवा, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. कोणतं योग्य शीर्षक असेल विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मग?
छान, बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये उत्तर छान देत आहेत. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी ज्यांनी उतारा लक्षपूर्वक ऐकलेला आहे त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. ॲडिसन हा कसा व्यक्ती होता? विजेचा शोध लावत असताना त्यांना प्रत्येक वेळेस बऱ्याच वेळेस त्याला अपयश आलं तरी तो त्याची इच्छा जी होती ती प्रबल होती. मग तो अपयश आला तरी तो खचून न जाता, दमून न जाता तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा. इच्छा असेल तिथे मार्ग दिसेल. मग पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. इच्छा असेल तर मार्ग दिसेल, म्हणून पर्याय क्रमांक उचित शीर्षक जे आहे या उतार्यासाठी इच्छा असेल तर मार्ग दिसेल हे येईल, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. दररोज लाईव्ह तासिका करण्यासाठी ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर 7588546308 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज टाकावा. ज्या वर्गाला तुम्हाला 5वी स्कॉलरशिप, नवोदय, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS ज्या वर्गाला ॲड व्हायचं आहे त्या वर्गासाठी मेसेज टाका आणि ग्रुपमध्ये ॲड व्हा, म्हणजे रोजचे क्लास तुम्हाला करता येतील. थांबूया त्या ठिकाणी, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.